हॅलो, हा बोल की. स्वयंपाक करायला बघ. बरा आहेस? होय, मी पण बरे आहे. बोल की रे. होय होय.
काय नाही, ते जरा फोन करते ते पंचमीला सण आलाय.
हा, आईला विचारायला पाहिजे रे.
बरं बरं चालतंय, विचारून सांगते मला.
मी बरं बरं, आईला विचारते आणि फोन करते तुला.
बरं बरं, मला फोन
बरं बरं, चालतं.
फोन कर मला लगेच.
हा हा, करते करते.
A few moments later.
आई, भावाचा माझ्या फोन आलता आणि नागपंचमीला न्यायला येऊ काय म्हणून विचारलं. जाऊन येऊ 2 दिवस मी?
नाही जायचं. सारखं उठून सुटून काय ग माहेरला पळतायसा? लेक येते का माझी? हा, फोन आला का जायचं, मुराळे आला का जायचं. नाही घालवत मी तुला.
हॅलो.
हॅलो.
हा.
राहू दे, तू येऊ नको न्यायला. आई नको म्हणल्यात जायला.
का ग?
काय नाही, असंच जरा पाहुणे येणार घरी म्हणून नको म्हणल्यात, राहू दे. परत येते मी.
मग असं काय झालं?
काय नाही झालं रे.
बर बर, ठीक आहे, चालतंय.
हा हा.
ठीक आहे, मला फोन कर मग.
बर, ठेवू काय? हा.
Mission failed. We'll get 'em next time.
God, please, no! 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 No!
Nice.
आकात आहे, मला सांग, आपल्या लग्नाला 50 वर्ष झाली. 50 वर्षात तुला कधी अडवले का माहेरला जायला, राखी पौर्णिमेला जायला? हा, मग तिला का अडवलेस तू? का जाऊ नको म्हणतेस? हा, आपली सुनता आहे ती. सुनताला कोण नको म्हणतेस का? पाठवतेच का नाही? मग हिला का नको म्हणतेस तू? हा, असं करायचं नसतंय ते. ते जा, तिला सांग जा, जा म्हणून, 2 दिवस राहून ये म्हणून जा.
काय ग, काय झालं? हा, नको म्हणल्याबरोबर लगेच रडत बसलीस वे? बरं असू दे, कर तुझ्या भावाला फोन, जा 2 दिवस. दोनच दिवस राहायचं, तिसऱ्या दिवशी तर पाहिजे मला.